नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या जर उद्भवल्या तर तुम्ही ऑनलाईन कन्सल्टेशन करून किंवा ऑनलाईन औषधी मागून तुमच्या लैंगिक समस्यावर खरोखर उपचार होतात का, याविषयी आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे डॉक्टर उमेश, तुमच्या लैंगिक जीवनातला साथी. 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करीत आहे. तर मित्रांनो, मला एक तुम्ही सांगा की आपलं शरीर हे किती किमती आहे याची जर तुम्हाला किंमत असेल तर तुम्ही अशा गोष्टी करणारच नाही. कारण काय असतं की आपली गाडी जर आपली समजा खराब झाली तर डेफिनेटली आपण काय करतो की एखाद्या म्हणजे गॅरेजमध्ये जातो आणि खरोखर त्या गॅरेजमध्ये कोणी मुलगा असेल जो की 10-15 वर्षापासून तिथं काम करतो आहे त्याला आपण दाखवू आणि गाडीचा प्रॉब्लेम जो काही असेल तो सॉल्व्ह करून घेऊ. पण आपण घर बसल्या आपण गाडीचे प्रॉब्लेम किंवा स्कूटीचे प्रॉब्लेम केव्हा सॉल्व्ह करत नाही. कोणत्याही आजारावर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेणं अत्यंत गरजेचं असतं, हे मी मान्य करतो. पण ते ऑनलाईन घेणं हे किती चुकीचं होऊ शकतं ते या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सांगत आहे. जसे की आता माझ्याकडे पेशंट येतात मित्रांनो, त्यांचं बघा बसल्या बसल्या त्यांची मी हिस्ट्री घेतो, त्यांचे काय प्रॉब्लेम आहेत, ते सायकोलॉजिकल आहे का फिजिओलॉजिकल आहेत हे मला बसल्या बसल्या समजून जातं. त्याच्या शरीराकडे बघतो, त्याच्यामध्ये ओबेसिटी आहे का, त्याला कार्डियक प्रॉब्लेम आहे का, त्याचं वय झालेलं आहे का, त्याचे काही मिसकन्सेप्शन आहे, हे समजायला मला त्याला कमीत कमी 10 ते 20 प्रश्न विचारावे लागतात. हे सर्व प्रश्न विचारल्यानंतर आम्ही जेव्हा त्याला एक्झामिनेशन टेबलवर घेतो तेव्हा आम्ही पूर्ण एक्झामिनेशन करतो, त्याचा BP बघतो, त्याचे हार्ट रेट बघतो, त्याच्यानंतर त्याचे आपलं पेनाईल डॉपलर करतो. अशा बऱ्याच स्टडी करून आम्ही जेव्हा त्याला ॲनालिसिस करतो आणि डायग्नॉसिस करून जेव्हा आम्ही ट्रीटमेंट देतो तेव्हा डेफिनेटली कुठं कुठं मूळ कारणापर्यंत आम्ही पोहोचून तुम्हाला ट्रीटमेंट द्यायचा प्रयत्न करतो. पण हे ऑनलाईन शक्य नाही, कारण की जे तुम्ही ऑनलाईन औषधी मागवत आहे तिथं डॉक्टर पण सुद्धा नसतात. तुम्ही फक्त त्यांना एकच सांगा की तुमचं मी औषध मागवायला तयार आहे, पण मी व्हिडिओ कॉलवर कॉल करून तुमच्या दवाखान्याचं काय पिक्चर आहे काय नाही मी सगळं बघणार आणि त्यानंतर मी औषधी मागवणार, असं तुम्ही त्यांना सांगा तर ते तुम्हाला केव्हाच व्हिडिओ कॉल करू देणार नाही. कारण तिथं जे दुसऱ्या टोकाला बसणारे जे लोकं असतात ते डॉक्टर नसतात, काहीतरी औषधी घेऊन बसलेले असतात आणि औषधी विकण्याचा तुम्हाला प्रयत्न करतात. तुम्ही त्यांना फक्त एक फोन जरी केला तरी ते तुम्हाला 50 मेसेज पाठवतील, 50 वेळा तुम्हाला रिमाइंड करतील आणि कसं ना कसं करून तुम्हाला ते त्यांना तुमच्या जाळ्यामध्ये फसवतील म्हणजे फसवतीलच. तर मित्रांनो, ऑनलाईन औषधे घेऊन आणि ऑनलाईन कन्सल्टेशन घेऊन जर सगळं म्हणजे ट्रीटमेंट झाले असते तर मला वाटतं की आमच्यासारख्या डॉक्टर लोकांनी खर्च करून जागा महागडी घेऊन आम्ही दवाखाने थाटलेच नसते. मित्रांनो, कुठं कुठं तुम्हाला त्या डॉक्टरांचं नॉलेज बघावं लागतं, त्यांची जे गुगलवर रेटिंग आहे ती रेटिंग बघावं लागते, त्यांचे रिव्ह्यूज वाचावं लागतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला काहीतरी डिसिजन घेऊन एका डॉक्टरकडे जायचं असतं. मी म्हणत नाही की तुम्ही माझ्याच दवाखान्यात या, मी सर्वश्रेष्ठ आहे असं मी केव्हाच तुम्हाला बोललेलं नाही. तुमच्या प्रत्येक शहरामध्ये युरोलॉजिस्ट आहेत, Psychiatrist आहेत किंवा इतर डॉक्टर आहेत, त्यांचा सल्ला घ्या, त्यांच्या मार्गदर्शनाखालीच ट्रीटमेंट घ्या. हे मी तुम्हाला मनापासून तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो. कृपा करून ऑनलाईन कन्सल्टेशन करून किंवा ऑनलाईन औषधी मागवून तुमचं लैंगिक आयुष्य इतकं सोपं नाही आहे आणि दुसऱ्याच्या हातामध्ये ते इतकं सोप्या सोप्या रीती देऊ नका, हीच माझी विनंती आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा. खरोखर तुम्हाला आज गरज नसेल व्हिडिओ बघताना, पण काही तुमच्या मित्रांना जर गरज असेल तर त्यांना शेअर करा, त्यांना मार्गदर्शन करा. आणि जर कुठे त्यांची फसवाफसवी होत असेल तर त्यापासून त्यांना तुम्ही टाळा. धन्यवाद मित्रांनो.